नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, का अंधकाराची आठाया दैवे सूर्यो आलिया, तो अंधारुची जगायया प्रकाशू नोहे. ज्ञानेश्वरीतील अध्याय सोळा, ओवी क्रमांक सदतीस. सोळाव्या अध्यायाच्या प्रास्ताविकात निरनिराळे विषय येत राहतात आणि ते निरनिराळ्या पातळ्यांवरचे आहेत. पण ज्ञानदेव ते सारे आपल्या प्रतिभेच्या बळावर मोठ्या समर्थपणानं उभे करतात. प्रथमच येतं ते गुरूंवरील चित्सूर्याचं सविस्तर रूपक. सतरा ओव्यांत आलेलं हे वर्णन अद्वैतावर अधिष्ठित असलेला गहन विचार आपल्यासमोर ठेवतं. पण असं अद्वैतावर आधारलेलं स्तवन आपण करीत आहोत हेच त्या अद्वैताला बाधा आणणारं आहे असा उल्लेख करून ज्ञानदेव म्हणतात, काय करावं मला हे कळत नाही असं नाही, पण गुरुविषयीचा भक्तिभाव मला स्वस्थ बसू देत नाही आणि मी ही स्तुती करत राहतो. पण आपले कृपावंत गुरु आपला भाव जाणून घेतील ही त्यांना खात्री आहे. त्यानंतर ते आपण करीत असलेल्या गीतेवरच्या टीकेकडे वळतात. आपण हाती घेतलेलं हे काम काही सामान्य नाही याची त्यांना पुरेपूर जाणीव आहे. ते म्हणतात, किती एक जन्म आपण सत्यभाषण करण्याची तपश्चर्या केली आहे आणि तीच या गीता व्याख्यानाच्या रूपानं फळाला आली आहे. जीवदशेच्या भोवऱ्यात आपण सापडलो होतो, गुरुच्या कृपेनं त्यातनं आपण सुटलो आणि हे गीता व्याख्यान म्हणजे एक प्रकारे गुरूंची कीर्तीच वर्णन करणं आहे. ही गीता स्पष्ट करून सांगणं म्हणजे आकाशपुष्पाचा वास घेण्याइतकं अशक्य असं काम आहे, पण आपल्या हातनं ते पार पडतं आहे. याला कारण केवळ आपल्यावरची गुरुची कृपा आहे. पण एकदा गुरुची ती कृपा झाल्यावर हे सारं स्वाभाविक आहे. एखादा निर्धन मनुष्य असावा, पण संपत्तीची साक्षात देवता असलेली महालक्ष्मी जर त्याच्या घरी राहायला आली तर मग त्याला निर्धन कसं म्हणता येणार? गुरूंची कृपा असल्यामुळे आपली अवस्था तशी झाली आहे असं ज्ञानदेव सांगतात. आणखी एक सुंदर दृष्टांत घेऊन ते या ओवीत म्हणतात, दैवानं कृपा केली आणि अंधकाराच्या जागी जर प्रत्यक्ष सूर्यच येऊन बसला तर जगाच्या दृष्टीनं तो अंधारच साक्षात सूर्य होऊन जात नाही का? गुरुकृपेमुळं आपल्याला अशी योग्यता प्राप्त झाली आहे आणि त्या बळावर आपण ही गीता विशद करून सांगतो आहोत असं इथं ज्ञानदेव म्हणतात. आणि यानंतर सोळाव्या अध्यायातल्या विषयाकडे वळतात.